नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंगोली जिल्ह्यात भूगर्भातून आवाज, भूकंपाचा सौम्य धक्का. गणेश वाचनालयात सुरेल दीपोत्सव, रसिकांचे दाद. परभणीत उद्या डॉक्टर शुभा साठे यांचं व्याख्यान आणि माजी जिल्हा परिषद सदस्यांचा भाजपामध्ये प्रवेश. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणी महानगरतर्फे नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रताप देशमुख, माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, महानगर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी. विकसित परभणी, प्रगत परभणी हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मी आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं येलदरी येथून परभणी शहरासाठी स्वच्छ आणि मुबलक पाणी प्रत्येक घरात पोहोचविण्याचे फलस्वरूप म्हणून घराघरात पाणी पोहोचले आहे. तसेच भूमिगत गटारी योजना मार्गी लावली होती. मात्र 8 वर्षानंतरही शहरातील रस्त्याची दुरवस्था, धूळ, रखडलेला विकास या सगळ्यांचा परभणीकरांना कंटाळा आला आहे. शहराचं हे नकारात्मक चित्र बदलण्यासाठी, विकसित परभणी प्रगत परभणी करण्यासाठी अंधार हटवूया उजेडाच्या वातीनं, अंधार हटवूया उजेडाच्या वातीनं, बदल घडवूया तुमच्या साथीनं. दिवाळीनिमित्त पुन्हा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रताप देशमुख, माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, महानगर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी. आज दिनांक 25 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजून 36 मिनिटांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये भूगर्भातून आवाज आणि भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला आहे. या धक्क्याची नोंद भूकंप मापक केंद्रामध्ये 3.9 अशी झाली आहे. भूकंपाच्या या सौम्य धक्क्यामुळे कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन हिंगोली यांनी केलं आहे. परभणी येथील गणेश वाचनालयातर्फे दीपावलीच्या पूर्वसंध्येला सूर निरागस हो हा सुरेल गीतांचा मनमोहक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या मैफिलीत पांडुरंग कांती आणि पद्मनाभा नारायण, सखीमंत झाल्या तारका, उमलले आभाळ भर हे, घनराणी साजना, पाहिले न मी तुला, हे तुझे अशा वेळी, हे चांद चांद गुंतता हृदय हे, अरे राधा कान्हा अशा विविध गीत, गवळण आणि गझल अशा प्रकारांनी कलावंतांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली. कलाकार यश आबोटी, शार्दूल कुलकर्णी, वरद देशपांडे, सौम्या घोडके, बकुल पेडगावकर, आनंद तरटे, कृष्णा लिंबेकर, रामदास कुलकर्णी, मदज सरदेशपांडे यांच्या बहारदार सादरीकरणानं दिवाळीच्या उत्सवाच्या सुरांचा साज चढला. या कार्यक्रमाचं निवेदन रेणुका कुलकर्णी यांनी केलं. भावस्पर्शी संगीत मोहक स्वर आणि शब्दसुमनांनी सजलेल्या या निवेदनानं सायंकाळी रसिकांनी टाळ्याच्या गजरात कार्यक्रमाचा आनंद घेतला.
दिवाळीचा पहिला दिवा लागता दारी, सुखाचे किरण येती घरी. पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभियंता शिवाजी शेषराव भरोसे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, परभणी महानगर.
परभणी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य अभ्यास मंडळातर्फे स्वातंत्र्यवीर सावरकर विषयावर डॉक्टरेट प्राप्त अभ्यासक त्या तिघी या ग्रंथाच्या लेखिका प्रसिद्ध वक्त्या डॉक्टर शुभा साठे नागपूर यांचे तीनही सावरकर बंधूंच्या सहधर्मचारिणींच्या त्यागमय जीवन कार्यावर आधारित त्या तिघी या विषयावर जाहीर व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीर सावरकर मंचाचे सचिव सावरकर अभ्यासक डॉक्टर नवीनचंद्र मोरे हे राहणार आहेत. 26 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता श्री पार्वती मंगल कार्यालय, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर श्रीपाद धानोरकर, सुभाष कुलकर्णी, प्रवीण सराफ, डॉक्टर दिवाकर कुलकर्णी मांडाखळीकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गणेशराव रोकडे आणि संजय साडेगावकर यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, शिवाजी भरोसे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.